सेवन्टी थ्री मी गोरेगावला राहते. मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये गेले चौतीस वर्षे एकटी राहत आहे. त्याच्यामुळे मला सोसायटीच्या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे. वुमन्स रिझर्वेशन, महिला आरक्षण असल्यामुळे मला कमिटीमध्ये सोसायटीच्या घेतलं आणि घेतल्यानंतर त्यांनी माझ्यावरती जबरदस्ती करायला सुरुवात केली की तुम्ही स्वतःहून राजीनामा द्या, म्हणजे त्यांना मैदान मोकळं आहे फ्रॉड करायला. अ, ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यांनी मला मारहाण केली, शिवीगाळ केली. मी डेप्युटी रजिस्ट्रारला कंप्लेंट केल्यामुळे त्यांनी मला जास्त त्रास दिला.
तुमची काय मागणी आहे? एक्झॅक्टली काय मागणी आहे?
मला न्याय पाहिजे आहे आणि जे जे खोटे आणि मिसअप्रोप्रिएशन ऑफ the fund सोसायटीचं झालंय, आज तीन वर्ष झाले ते मला डॉक्युमेंट दाखवत नाही. मी दिलेला चेक पण त्यांनी परत केला. कायद्याने मी भाषा बोलते ती त्यांना पटत नाही आणि बरेचसे लोक फ्रॉड करून पळून गेलेले आहेत आणि त्यांच्या अगेन्स्ट डेप्युटी रजिस्ट्रार ॲक्शन घेत नाही आणि पोलिसांनी माझ्यावर जी मारहाण झाली त्याच्यावरती सुद्धा नॉन कॉग्निजेबल म्हणून सगळं रिफ्यूज केलेलं आहे. पोलिसांचं म्हणणं आहे रक्त आलं नाही तर आम्ही नॉन कॉग्निजेबल बोलतो. तर मी कोणाकडे न्याय मागायला जावं आणि माझ्या सुरक्षिततेची हमी कोण देणार? कारण आता रिडेव्हलपमध्ये मला घराच्या बाहेर पडायची वेळ येणार आहे, कारण सगळं इलिगल चाललंय.
हाँ, मैं सीकिंग सोसाइटी में रहता हूँ और मेरे पास सब डॉक्यूमेंट है. मेरी माँ ने मेरे को गिफ्ट डीड करके मेरे को घर दिया था. वो मेरे भाई ने विदाउट डॉक्यूमेंट्स के रजिस्ट्रार के कोर्ट में गया, रजिस्ट्रार ने मेरे फेवर में दे दिया और मैंने सोसाइटी को दिया. सोसाइटी ने मेरे से दस डॉक्यूमेंट लेके मेरे नाम पे कर दिया और भाई ने भाई हाई कोर्ट में गया तो हाई कोर्ट में स्टेटस को है कि जो जैसा है वहाँ तक हो जाए जब तक कि motion of notice of motion जो क्लियर नहीं होता है. लेकिन सोसाइटी ने आपस में मिलके कोरोना के टाइम में मेरा नाम ही उड़ा दिया कि मेरे माँ का नाम वापस ला गया. क्या मेरी सोसाइटी हाई कोर्ट के ऑर्डर से भी बड़ी है? डिप्टी रजिस्ट्रार का मैं- से मैंने दूसरा दूसरा ऑर्डर लगा.
What is your next step?
I am I am looking for that one कि मेरे को मेरा इंसाफ ये होए. अब बिल्डिंग रीडेवलपमेंट में जा रही है, वो लोग को मेरा जो फ्लैट है वो खाने का है तो वो लोग ने नाम भी हटा दिया. अभी थ्री जीरो वन का नाम भी हटा दिया है.
इनका फ्लैट नंबर रजिस्टर जो डॉक्यूमेंट्स गए हैं ना कलेक्टर के पास, वहां से इनका फ्लैट का नंबर ही उड़ा दिया है.
मे- मेरे माँ को गुजरे हुए सात बरस हो गए.
सोसाइटी का नाम और
हाँ, सोसाइटी का नाम है सी किंग सोसाइटी, बांद्रा बैंड स्टैंड, वा H ward, H West Ward, Bandra.
Public servant जे जे आहेत ना, त्यांना पगार आहे ना सिटीजनच्या टॅक्सेसमधून मिळतो. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही कंप्लेंट घेऊन जातो ना, तेवढी एक साधी अपेक्षा असते की तुम्ही जी ऍक्शन घ्याल ना ती कायद्याच्या फ्रेमवर्कमध्ये घ्या. तर हे लोक वर्षानुवर्षे ऍक्शन घेत नाहीत, वर कायद्याचं उल्लंघन करून ऑर्डर्स इश्यू करतात. मग हे इतकं शोषिक आहे जनतेसाठी. आणि या- जर आम्ही जाब विचारला ना त्यांना जाऊन की असं का केलं, तर आम्हाला सांगतात अपील करा वरती. तुम्हाला जर वाटतं ना याच्यामध्ये दोष आहे तर वरती अपील करा. म्हणजे वरती अपीलला दोन वर्ष जाणार, नंतर कोर्टात अजून चार पाच वर्ष. म्हणजे हे फक्त मानसिक, आर्थिक आणि फिजिकल त्रास देण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. आणि ही शर्मेची गोष्ट आहे की पब्लिक सर्वंट जर त्यांच्या पगारासाठी जर ते कायद्याचं उल्लंघन करत असतील आणि शोषण करत असतील तर शर्मेची गोष्ट आहे, यांना नोकऱ्यांवरून काढलं पाहिजे.
चक्रवर्ती मॅडमने हा जो कार्यक्रम निषेध मोर्चा जो आयोजित केला आहे, या कार्यक्रमाला आमचे अ, सहकार विभागाचे, मुंबई काँग्रेसचे सहकार विभागाचे अध्यक्ष श्री माननीय श्री भाई अ, सावंत यांच्या वतीने कार्याध्यक्ष म्हणून मी धनंजय कुवेसकर व आमचे प्रशासकीय सरचिटणीस म्हणून देवरुखकर साहेब आम्ही उपस्थित झालो. आणि ही खरोखर विचार करण्यासारखी बाब आहे. आज जे एकटे राहणारे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यावरती अत्याचार करून, यांच्यावरती अ, जाचक अ, निर्बंध लावून हे लोक जी सोसायटी आहे रिडेव्हलपमेंटच्या वेळेस त्या लोकांना बेग बेघर करत आहे आणि आपापलं राजकारण करून हे आपलं क- काम साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या गोष्टीला आम्ही काँग्रेसच्या वतीने निषेध करत आहोत आणि या सिनियर सिटीजनच्या पाठीशी आम्ही सदैव ठामपणे उभे राहू. तसंच डेप्युटी रजिस्ट्रारना विनंती आहे की त्यांनी देखील त्यांच्या बाजूने न्याय द्यावा ही त्यांना विनंती करत आहोत.
आम्ही अ, गेले बारा वर्ष म बिल्डर विरुद्ध आमची लढाई चालू आहे. बिल्डरने आम्हाला भाडंही दिलेलं नाही आहे व आमचं ॲग्रीमेंटही करत नाही आहे. या संदर्भात माननीय अ, गृहनिर्माण मंत्र्यांसमोर मिटिंग झाली, प्रिन्सिपल सेक्रेटरींकडे मिटिंग झाली, परंतु बिल्डर ऐकतच नाही आणि त्यानंतर चार सीओंनी ऑर्डर दिली. महा म्हाडाच्या लोकशाही दिनामध्ये सुद्धा हा विषय आला, परंतु बिल्डर त्याचं पालन करत नाही. तर आम्ही कोणाकडे जायचं?
धन्यवाद.
अक्षरशः सहकार जे क्षेत्र आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातलं, ते सहकार क्षेत्र इतकं भ्रष्ट झालेलं आहे की काही विचारताच सोय नाही. आणि त्याच्यामध्ये आता काय झालंय की जसे गावं झालीत ना, त्याच्या सोसायटी हे एक एक गाव आहे आणि त्या गावामध्येच हा गाव प्र सरपंच कारभार बघतात. तसंच हा अ, प्रत्येक सोसायटीतले अ, जे प- पदाधिकारी निवडून येतात ते काम बघतात आणि ते बिल्डर बरोबर स अ, लागेबंद्या करून तिथे राहणाऱ्या रहिवाशांना अक्षरशः इतकं मेटाकुटीस आणतात की त्यांना राहणं मुश्किल करतात. आज मी ठाणे जिल्ह्यामध्ये एक नंबर सोसायटी जिला बक्षीस मिळालंय, मोहन हायलँड सहकारी स- संस्था, पाचशे छप्पन सदस्य आहेत आणि चौदा सोसायट्यांचा समूह आहे. आ- गेल्या दोन अडीच वर्ष आम्ही लढतोय बिल्डर विरुद्ध. बिल्डरने आम्हाला गार्डन प्लस फ्लॅट विकले आणि ही कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी फसवणूक करून अक्षरशः ते प्लॅनमध्ये नसलेले फ्लॅट आम्हाला विकले. त्याच्यावरती रजिस्टर ऑफिसमध्ये सह्या झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या.
काय राहील?
आता पुढची भूमिका म्हणजे अशी आहे की संघटन हे चालूच आहे आणि ह्या गोष्टीला कुठेतरी अंत येणार आहे. ज्याप्रमाणे रावणाचा अंत झाला ना, त्याप्रमाणे ह्या माजलेल्या लोकांचा सगळ्यांचा अंत होणार आहे. अक्षरशः माजलेत. आज आमचे पंधरा लाख रुपये दर महिना मेंटेनन्स जमा होतो आणि शर्मेची बाब आम्हाला इतकं वाईट वाटतं की आज पंधरा पंधरा लाख, बारा बारा लाख रुपये आमच्यावरती, अं, हे माझे शेजारी आहेत, बिचारांची भरायची ताकद नाही, तर बारा बारा लाख रुपये पेनल्टी लावली आम्हाला. आम्ही आज कंझ्युमर कोर्ट, सहाय्यक निबंधक, नंतर मिनिस्टरकडे गेलो. सहाय्यक मिनिस्टर आहे त्याच्याकडे सुनावणी चालू होती, नऊ जणांना सस्पेंड केलं. अक्षरशः तिथल्या एका पी ए थ्रू एका सांगितलं की अडीच लाख रुपये द्या आम्हाला देता तर तुमच्या बाजूने निकाल देतो. इतकं वाईट वाटतं की चाप बसला.
म्हणजे याच्यावरती कुठे चाप बसला पाहिजे.
आणि मी मराठी माणूस असल्यामुळे मराठी माणसाच्या नोकऱ्या जाऊ नये, ही मराठी माणसंच सगळीकडे कामं करतायत, पण त्यांनी जरा कुठेतरी आपल्या जातीची, धर्माची चीड आणि लाज बाळगावी की आपण शिवाजी महाराजांच्या आज ह्याच्यात आलो. जे महाराष्ट्राचे वाटोळ झालं ना, हे भ्रष्टाचारामुळे वाटोळ झालं, सगळीकडे बजबजपुरी माजली आणि याच्यावरती आता हे संघटन तर त्यांच्यावरती चाप बसवणारच आहे. आम्ही सर्व त्यांना साथ देऊ. आज जास्तीत जास्त लोक बघितली ना तर वयस्कर लोक आहेत आणि आम्ही बोलू.